आज या ठिकाणी आम्ही निळवंडे धरणावर उभा आहोत. निळवंड्याचं काम गेली पन्नास वर्षापूर्वी सुरू झालं, त्यावेळेस त्याचं बजेट होतं आठ कोटी वीस लाख रुपये. आज पाच हजार दोनशे कोटीवर या धरणाचं बजेट गेलेलं आहे. मित्र हो, या पन्नास वर्षामध्ये अनेक पुलाखालून पाणी वाहून गेलं आणि या धरणाचं कामसुद्धा या धरणाचे संबंधित ठेकेदार श्री रशीद शेठ यांनी अत्यंत निकृष्ट प्र प्रकारचं केलं असून आता कॅनॉलचं काम प्रगतीपथावर आहे. कॅनॉलच्या कामामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. कॅनॉल खोदताना ज्या ठिकाणी माती आहे त्या ठिकाणी मुरुम आणि खडक दाखवून एम बी खोटा रे खोटी रेकॉर्ड करून या रशीद शेठला करोड रुपयाचा याच्यामध्ये ह्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. आता आपण या ठिकाणी त्यांचा जो मिक्सर प्लांट आहे या मिक्सर प्लांटजवळ उभा आहोत. या मिक्सर प्लांटमध्ये कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी हजारो कोटीचं काम चालू, खऱ्या अर्थाने हा आर एम सी प्लांट पाहिजे, पण हा साधा प्लांट आहे. या प्लांटमध्ये जे काही मटेरियल मिक्स केलं जातं त्याच्यामध्ये जी काही सँड आहे, वाळू आहे, ही कृत्रिम वाळू आहे. याच्यामध्ये शासनाचा हा जी आर आहे, ह्या जी आरनुसार फक्त सेवन पर्सेंट डस्ट वापरली पाहिजे, परंतु या ठिकाणी ह्या प्लॅन्टला जो काही क्रश अँड प्लॅन्ट आहे याला कुठल्याही प्रकारचा वॉश अँड प्लॅ प्लॅन्ट नाही. वॉश ही क्रश अँड ही जी काही डस्ट आहे ही वॉश होऊन न येता तशीच भुकटा डस्ट येऊन या प्लॅन्टमध्ये वापरली जाते. आणि त्याचं कारण असंच आहे की जो काही आता या दोन्ही कॅनॉलची पुलाची कामं आहेत, काही गेटची कामं चालू आहे, काही वालची कामं चालू आहे, ही सगळी निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. कारण त्या वाळूमध्ये मजबूतपणा नसल्यामुळं हे लवकरात लवकर वर्षा दोन वर्षात हे काम खराब होणार आहे. आणि त्याच्यामुळं हे काही जे काही कार्यकारी अभियंता आहेत हापशे साहेब यांना शासनाने ही crush and wash and plant जोडला का नाही पाहण्याची जबाबदारी ही कार्यकारी अभियंत्यावर दिलेली आहे. परंतु कार्यकारी अभियंता हापशे साहेब यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून या ठेकेदाराला कसा लाभ होईल आणि अधिकारी आणि ठेकेदार म्हणून शंभर दीडशे कोटीचा भ्रष्टाचार या धरणाच्या कामामध्ये झालेला आहे. आणि मित्रांनो, हा भ्रष्टाचार तातडीनं शासनाने याच्यावर कमिटी नेमून जे काही भ्रष्ट अधिकारी आहे यांच्यावर निलंबाची कारवाई करावी आणि या ठेकेदाराकडून हे संबंधित जो काही भ्रष्टाचार केलेला आहे याचे पैसे वसूल करावं आणि हा रशीदचे जो ठेकेदार आहे याला ब्लॅक ब्लॅकलिस्टेड करून चांगलं काम करणाऱ्या ठेकेदाराला हे काम द्यावं, अशा प्रकारची मागणी मी अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं करतो आणि तातडीनं याची चौकशी व्हावी. आणि जर नौ चौकशी झाली नाही तर आम्ही नाशिकला या विभागाचे चीफ इंजिनियर आहेत श्री मिसाळ साहेब यांच्या कार्यालयापुढं धरणे आंदोलन करू आणि या पूर्ण प्रश्नाला वाचा फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
हा ज्या हे जे कॅनॉलचं काम झालेलं आहे याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार होताना आपल्याला उघड डोळ्यांनी दिसतोय. खरं म्हणजे कॅनॉल काय केल्यानंतर त्याच्यावरती काळी माती टाकायला पाहिजे होती, त्याच्यामुळे त्याच्यातून पाझरा होणार नाही आणि शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. परंतु कुठल्याही प्रकारची काळी माती न वापरता इथंच मुरुम काढला आणि तोच मुरुम त्या कॅनॉलच्या बा दोन्ही बाजूने लावला आणि परत एकदा आता खाली खोदल्यानंतर म्हणजे एकदा खोदून झाले आणि परत ते खोदलेले याच्यावर परत मुरुम आणून टाकायचं काम सुरू केलेलं आहे. हे उघड डोळ्यांनी याच्यामध्ये करोडो रुपयांचा भ्रष्टाचार अधिकाऱ्यांनी ठेकेदारांनी एकत्र मिळून हा केलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हे एकमेव असं म्हाळादेवी गाव आहे की या एका गावातून दोन दोन कॅनल गेल्यात. एकतर आमचं कार्यक्षेत्र क्षे क्षेत्रच कमी आहे आमच्या गावाला आणि त्याच्यातही बी जर दोन्ही कॅनल गेल्यामुळं आमचं नुकसान झालं आहे आणि आता परत शेतकऱ्यांचं जर नुकसान पाणी पाझरून होणार असेल तर ही अतिशय गंभीर बाब आहे. आमची मागणी आहे की या कॅनलमुळे आमचं क्षेत्र दुभागलं आहे, म्हणजे एका शेतकऱ्यांचं दोन ठिकाणी क्षेत्र गेले, त्या शेतकर शेतकऱ्याला त्याच्या क्षेत्रामध्ये जाण्यासाठी पर्यायी पूल टाकून द्यावेत. त्याचबरोबर हा जो काही कॅनॉल गेलेला आहे, इथं जे मुरुम टाकला आहे तो त्वरित पा पाण्याचा पाझर बंद झाला पाहिजे. आमच्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी जाते ते बंद झालं पाहिजे, अशा प्रकारच्या आमच्या मागण्या आहेत.
तुमची नुकसान झाली ती भरपाई भेटली का तुम्हाला?
आणि शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झाले त्या शेतकऱ्यांच्या नुकसानाच्या संदर्भात प्रत्येक वेळेस असं सांगितलं जातं की तुमची नुकसान भरपाई दिली देऊ देऊ देऊ, हा देऊ कुठे आम्हाला तेच कळायला मार्ग नाही. आणि त्याच्यामुळं शासनाने या गोष्टीकडं विशेषतः म्हाळादेवी गावाकडं विशेष लक्ष घालून गंभीरतेनं विषय हा घ्यावा असं आमचं म्हणणं आहे. या कालव्याच्या कामामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. खरं म्हणजे ह्या कालव्याच्या संदर्भात आपण पाहिलं, एकदा तो उकरून घेतलेला आहे आणि उकरून झाल्यानंतर परत जर त्या कालव्यात परत एकदा जर मुरुम टाकला जात असेल, परत एकदा त्याची लेवल काढायला मुरुम टाकून आणि ह्या भानगडी केल्या जात असेल तर याच्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आमचा संशय आहे. आणि हा भ्रष्टाचार जो आहे याची चौकशी शासनानं करावी आणि जो कोणी ठेकेदार असेल आणि जो कोणी अधिकारी असेल त्या अधिकाऱ्याकडून याची वसुली करावी असं आमचं म्हणणं आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Hiller, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.